नमस्कार, सविताज पाककलामध्ये स्वागत आहे. आज बनवत आहोत bhoplyache gharge. त्यासाठी मी घेतलेला आहे हा पावशेर भोपळा. तर भोपळा आपण स्वच्छ करून घ्या. साधारण वजनी प्रमाण बघितलं तर हा तीनशे पंचवीस ग्रॅम भोपळा आहे. स्वच्छ करून घेतलेला आहे बघा, आपण पूर्ण स्वच्छ क्लीन करून घेतला. आता आपण ह्याला व्यवस्थित कापून घेऊया. आता हा कापून शिजवून घेणार आहे आपण. तुम्ही किसूनही करू शकता. शिजवून पटकन होतो म्हणून मी हा आता शिजवून घेणार आहे. ह्याचे छोटे छोटे तुकडे करून आपण कुकरला लावणार आहे. तर कुकरला लावताना कुकरच्या भांड्यामध्ये पाणी घालू नका. पाणी न घालताच आपण भोपळा तीन ते चार शिट्ट्या घेऊन आपण हा व्यवस्थित शिजवून घेणार आहे. म्हणजे त्याचं सालही पटकन निघतं. तर बघा, भोपळा आपला छान शिजलेला आहे आणि सालही चमच्याने काढलं तरी व्यवस्थित निघते आणि तुम्ही हातानेही काढू शकता. तर सगळं साल काढून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित आपण भोपळा मॅश करून घेऊया. तर आपण शिजताना पाणी न घातल्यामुळे तुम्ही बघा भोपळा अजिबात पातळ झालेला नाही आहे. थोडासा हा हिरवट आहे त्यामुळे तो जास्त याने पाणी धरलेलं नाही आहे. बघा, वजनी प्रमाण आता मी केलं तर साधारण हा दोनशे चाळीस ग्रॅम भरलेला आहे, म्हणजे एक कप. तेवढाच मी गूळ त्याच्यामध्ये घालणार आहे, एक कप, म्हणजे वजनी प्रमाण बघितलं तर एकशे पंचेचाळीस ग्रॅम. आता हे आपण सगळं व्यवस्थित मळून घेणार आहे. मी गुळाची पावडर घातलेली आहे त्यामुळे गूळ पटकन त्याच्यामध्ये विरघळेल. अगदीच नाही विरघळला तर थोडासा आपण कढई गरम करून त्याच्यामध्ये थोडासा गरम करून घेऊया. थोडा गरम केला की लगेच गूळ विरघळतो, कारण पावडरचा गूळ असल्यामुळे पटकन विरघळून जातो. हे पहा, मी गॅसवर ठेवून थोडंसं एक पाचच मिनटं त्याला चटका दिला आहे. त्याच्यामध्ये मी घालणार आहे अर्धा टीस्पून सुंठ पावडर आणि थोडंसं जायफळ. जायफळ अगदी थोडंच घाला किसून, जास्त घातलं तर झोप येईल. तर हे सर्व मिश्रण मिक्स करून आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत एक कप गव्हाचं पीठ. पीठ थोडं थोडं ॲड करा जसं जसं लागेल तसं. तर आता आपण पीठ मळताना लक्षात येईल आपल्याला किती पीठ लागतंय. आत्ता तर मी एक कप पीठ घातलं आहे, तर अजूनही मला हे थोडंसं पातळ वाटतंय म्हणून मी अजून थोडंसं अर्धा कप पीठ ह्याच्यामध्ये ॲड करते. तर पहा, एवढंच पीठ मी ॲड केलं आहे आणि आता छान परत व्यवस्थित मळून घेऊया. चवीपुरतं मीठ घाला, व्हिडिओमध्ये मी दाखवलं नाही आहे मीठ घातलेलं. अशा पद्धतीने मळून घ्या व्यवस्थित. आपलं पीठ छान व्यवस्थित मळून झाले बघा. जास्त घट्ट जास्त पातळ मळू नका, मध्यम पीठ मळा. आणि आता ह्याचे गोळे करून घ्या. पाच पाच गोळे करून पाच पाच पुऱ्या लाटून त्या तळून घ्या. एकदम जर लाटल्या तर काय होतं, त्या पुऱ्या कडक होतात. थोड्या लाटा आणि थोड्या तळा, म्हणजे त्या छान मऊ पण होतात. तुम्हाला कशा लागतात त्याप्रमाणे हे करा. काहींना कुरकुरीत आवडतात, आमच्याकडे मऊ आवडतात, तर त्या मऊ खायला त्यांना छान वाटतात. तर अशा पद्धतीने मी आता सर्व पुळ्या पुऱ्या लाटून घेणार आहे.
साईज पण तुम्हाला जशी हवी त्याप्रमाणे साईज करा. तर बघा आपल्या ह्या
तर आपले gharge लाटून झालेले आहेत. आता तेल गरम झाले गरम झालेलं आहे. आपण gharge तळायला घेऊया. gharge तळताना गॅस हा मध्यम आचेवर ठेवा, जास्त हाय फ्लेम ठेवू नका, नाही तर gharge आतनं कच्चे राहतात आणि ते फुगतही नाहीत. तर पहा, मध्यम आचेवर तळल्यामुळे आपले छान gharge फु फुलला आहे, व्यवस्थित छान फुगलेत. तर अशाच पद्धतीने आपण सर्व gharge आपले तळून घेणार आहे. हे gharge मुलांना ला टिफिनसाठी किंवा शॉर्ट ब्रेकसाठी किंवा शाळेतनं आल्यानंतर मधल्या वेळेत खाण्यासाठी खूप छान मुलांना आवडतात आणि हा चांगला ऑप्शन आहे. तर असे gharge करून ठेवले तर साधारण सात ते आठ दिवस हवाबंद डब्यात छान टिकतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर आपले gharge कसे झाले चवीला हे आपण एकदा टेस्ट करून पाहूया. रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करा. gharge चवीला अतिशय सुंदर आणि टेस्टी झालेले आहेत.
पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.